हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त मजेत ना? आज सकाळचे सगळे कामं आवरले आहेत, घरातली देवपूजा, बाकीचे सगळे मुलांचे डबे, इतर फरशी लोटून सगळं आवरलं आहे. आता मी तुम्हाला दुपारच्या जेवणामध्ये anda bhurji rice बनवलेला आहे, तो कसा झालेला आहे मला तुम्ही नक्की सांगा. त्याची रेसिपी मी तुमच्या संग शेअर करणार आहे. आणि हा मैत्रिणींनो, मी उद्याला की नाही कोल्हापूरला जाणार आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला छत्रपती शाहू पॅलेस दाखवणार आहे, त्यामुळे उद्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. चला मी आता तुम्हाला anda bhurji rice करून दाखवते. माझी आजची देवपूजा बघा मैत्रिणींनो, किती छान झालेली आहे. तुम्हाला माझी देवपूजा आवडली की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज दुपारच्या जेवणामध्ये मी anda bhurji rice बनवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला दोन कांदे, एक टोमॅटो आणि मी सहा अंडे घेतलेले आहेत. कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि टोमॅटो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट हे सगळे मी चिरून आणि वाटून झाल्यानंतर ना कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. कढईमध्ये तेल तापल्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये खडा मसाला टाकायचा आहे. खडा मसाला टाकून झाल्यानंतर ना मग आपल्याला कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. येथे कुकरमध्ये मी अंडा भुर्जी राईससाठी जिरा राईस करून घेतलेला आहे. बघा मैत्रिणी, जिरा राईस किती छान झालेला आहे. त्याच्यानंतर ना आपल्याला कांदा भाजून झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकलं की थोडेसे मीठ टाका, जेणेकरून टोमॅटो मऊ पडतो. टोमॅटो भाजून झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपण जे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट करून घेतली होती ती टाकायची आहे. ती आपल्याला व्यवस्थित त्याचा वास जाऊपर्यंत भाजून घ्यायची आहे. कांदा, टोमॅटो, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट व्यवस्थित भाजून झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपण जी सहा अंडी घेतली होती ती सहा अंडे टाकून व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यामध्ये आपल्याला चटणी, मीठ, हळद आणि गरम मसाला हे टाकून आपल्याला व्यवस्थित भुर्जी करून झाल्यानंतर ना आपण जो जिरा राईस करून घेतला होता तो सगळा आपल्याला त्यात आता टाकायचा आहे. बघा मैत्रिणी, anda bhurji rice तयार झालेला आहे. ही आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.